नमस्कार प्रेक्षकांनो, आता इकडे महागौरी आजींनी डायरेक्ट अथर्वचे डोळे उघडलेले राहता. आता महागौरी आजी डायरेक्ट अथर्वला म्हणते, ती मंजिरी माया एकदम साधारण व्यक्ती नाही आहे, ती तुझ्या बायकोचा खून करायचा प्रयत्न करते. आता अथर्व पुढे जे काय सगळं सत्य राहतं ते सगळं सत्य आलेलं राहतं. ते कशा प्रकारात होतं, नेमकं काय होतं, संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे अथर्वनी पण गावी जाणं कॅन्सल केलेलं राहतं. आता अथर्व नॉर्मली ऑफिसला जायला निघालेला असतो. तेव्हा आता रस्त्यामध्ये महागौरी माता त्याला दिसते. अथर्व बोलतो, आजी तू इथे कसं काय बरं? आता इथून मी रस्त्याने जात होते, मी मीराला भेटायलाच जाणार होते आणि मला तुझ्याशी पण खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यात अथर्व पण बोलतो, चल आजी मी तुला घरी सोडून देतो. त्यात आजी पण म्हणते, थांब मला 2 मिनटं तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, ते तू माझं म्हणणं ऐकून घे. त्यात अथर्व बोलतो, काय बोलायचं आहे बरं आजी तुला? तेव्हा प्रेक्षकांनो महागौरी आजी फार मोठा असा खुलासा करते. महागौरी आजी डायरेक्टच अथर्वला म्हणते, तुझी बायकोचा खून करायचा प्रयत्न चाललाय घरामध्ये. त्याच्याने अथर्वला ते एक वेळ एकदम मोठा असा धक्का लागतो. अथर्व बोलतो, माझ्या बायकोचा खून करायचा प्रयत्न चाललाय म्हणजे काय, नेमकं काय बोलते बरंच तू? त्यात महागौरी आजी पण बोलते, मीरा मीरा मीराचा खून करायचा प्रयत्न घरात चालला आहे. तू जेव्हा घराच्या बाहेर जाशील ना, मीरावर ते खूप मोठा असा हल्ला होणार आहे आणि तुझ्या घरातले व्यक्ती काही देखील एक साधारण नाही. तुझी आई, तू तिच्यावरती एवढा विश्वास ठेवतो, तीच तुझ्या बायकोचा घात करेल, तीच मीराचा घात करेल. त्याच्याने प्रेक्षकांनो अथर्वला प्रचंड असं टेन्शन येतं. अथर्व बोलतो, हे सगळं काय बोलते आजी बरं तू? त्यात महागौरी आजी पण बोलते, जर का तुला माझ्या बोलण्यावरती विश्वास नसेल तर तू घरी जाय, घरी जाऊन जे काय सगळं होतं ते सगळं गोष्ट तू बघ. आता अथर्व प्रेक्षकांना ऑफिसला काही देखील एक जात नाही. आता अथर्व डायरेक्ट घरी जायच्या दिशेने निघालेला असतो. आता इकडे मंजिरी पण आहे ना डायरेक्ट मायाला म्हणते, आता फक्त थोडा वेळ बाकी आहे, आता थोड्या वेळामध्ये मीराचा आपण खून करून टाकू, मीराला आपण एकदाच मारून टाकू. आपण मागच्या जे काय प्लॅन केले ते आपले प्लॅन फसले, पण यावेळेचा प्लॅन आपला काही देखील एक फसणार नाही. त्याच्याने त्या मायाला प्रचंड असा आनंद होतो. आता इकडे माया म्हणते, वा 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 मॅडम, काय मस्त प्लॅन केलाय तुम्ही, आपण त्या मीराला मारूनच टाकू, हा तुमचा प्लॅन अजिबातच फ्लॉप जाणार नाही. आता इकडे मीराला पण प्रचंड असं टेन्शन आलेलं राहतं. आता अथर्व पण प्रेक्षकांनो घरी पोचतो आणि अथर्व बघतो तर काही इथे काही देखील नसतं, एकदम सगळं शांत वातावरण राहतं. अथर्व म्हणतोय, आजी असं सगळं काय बोलतो ती बरं. आता तेवढ्यात आता मंजिरी पण खाली येते. मंजिरी अथर्वला बघते तर काय तिला एकदम मोठा धक्का लागतो. मंजिरी बोलते, तू इथे कसं काय आला बरं अथर्व? अथर्व बोलतो, आता आज मला ऑफिसला अजिबातच काम नाही आहे, आज मी घरीच राहणार आहे. असं म्हणून अथर्व पण बेडरूममध्ये निघून जातो. अथर्वला पण थोडंसं टेन्शन आलेलं असतं. आता इकडे मंजिरी तर एकदम घाबरून जाते. मंजिरी म्हणते, अथर्व आता परत घरी आला, आता काय करायचं बरं, आता मीराला मारणं फार कठीण जाईल. आता मंजिरी अथर्व पुढे जाऊन म्हणते, अथर्व तू एक काम करतो का, हे थोड्याशा गोष्टी मी तुला देते, यादी देते, थोडीशी किराणाची यादी घेऊन येतो का? हे म्हणजे तू बाकीच्या कोणाला पाठव ना, दामोदर काका ते घेऊन येतात किराण्याचं. तेव्हा आता ती मंजिरी पण म्हणते, प्लीज तू एवढं जाऊन घेऊन येशील का? अथर्व बोलतो, बरं ठीक आहे. पण प्रेक्षकांना अथर्व त्या मंजिरीला खोटं बोलतो, अथर्व काही देखील एक जात नाही. आता इकडे मंजिरीला वाटतं अथर्व बाहेर गेलेला आहे. आता इकडे मंजिरी तो प्लॅन साचते. आता इकडे मंजिरी डायरेक्टच मीराला बोलवते आणि ती डायरेक्ट म्हणते, एक काम कर बरं मीरा माझं तू. तेवढ्यात मीरा पण बोलते, हो करते ना, काय करायचं आहे तुमचं काम बरं मला सांगा, तुम्ही जे काही काम सांगाल ना ते काम मी करते. आता इकडे मंजिरी पण तिला म्हणते, हे मिक्सर घे तू आणि हे नवीन मिक्सर तू हिनं वापरायला काढ, ते जे एक जुनं मिक्सर होतं ना ते फेकून दे तू, जुनं मिक्सर फार आपलं खराब झालेलं आहे. तेव्हा ती मीरा पण बोलते, हो चालेल, मी हे नवीन मिक्सर घेते, आपलं जुनं मिक्सर खराब झालंच होतं, असं म्हणून ती ते मिक्सर घेते. आता इकडे ती पण खाली जाऊन आहे ना मिक्सर बंद आहे ना खोबरं काढणार राहते. पण प्रेक्षकांनो, तेव्हा ती त्या मंजिरीना फार मोठासा तिचा गेम करते, डायरेक्टच तिला असा करंट लागेल असा प्रयत्न करते. तिने पुरे घराचे वायरी तायर सगळे काढलेले राहतात आणि त्या मिक्सरमध्ये तिने अशी एक जादू केली राहते ना, जेव्हा ती मीरा ते मिक्सर लावेल ना तिला प्रचंड असा शॉक लागेल आणि तिथेच ती मरून जाईल, असा तिने त्याचा प्रयत्न केलेला राहतो. पण तिचा तो प्लॅन काही देखील यशस्वी होत नाही. आता अथर्व बघतो तर काय, ती मीरा त्या मिक्सर पुढे जाणार राहते. अथर्व बोलतो, थांब थांब मीरा, अजिबातच तू मिक्सर पुढे जाऊ नको, हे मिक्सर तू अजिबातच चालू करू नको. अथर्वला पण प्रचंड असं टेन्शन आलेलं राहतं, कारण की महागौरी आजी पण म्हटलेली राहते ही मंजिरीच तिचा खात करेल. याच्याकरता अथर्वला माहिती राहते हे मिक्सर दिला नाही त्या मंजिरीने दिले. अथर्व बोलतो हे मिक्सर तू अजिबातच वापरू नको, आपलं जुनं मिक्सर चालू आहे ते जुनं मिक्सरच वापरतो. तेव्हा ती पण बोलते सगळं काय बोलताय बरं तुम्ही. तेव्हा तो पण बोलतो मी जेवढं सांगितलं तेवढं कर प्लीज, हे मिक्सर तू वापरू नको, हे मिक्सर खराब आहे. तेव्हा ती बोलते बरं ठीक आहे चालेल. प्रेक्षकांनो, तिचा प्लॅन तो तिथेच एकदम फ्लॉप झालेला राहतो. आता ती पाहते तर काय तिथे अथर्व घरातच आलेला राहतो. मंजिरी बोलतो तुला मी किराणाची यादी पाठवली होती ना आणायला, तू किराणा नाही आणला का? तेव्हा आता अथर्व पण बोलतो सॉरी माझा पाय दुखते म्हणून मी काही देखील एक जाऊ शकत नाही. मंजिरीचा तो प्लॅन प्रेक्षकांनो तिथेच फ्लॉप होतो. मंजिरीला प्रचंड असं टेन्शन आलेलं राहतो. आता प्रेक्षकांनो इकडे मंजिरी बेडरूममध्ये बोलते हे सगळं काय चाललंय बरं, अथर्व घरात परत आलाच कसं काय बरं, माझा प्लॅन फ्लॉप झालाच कसं काय. आणि ते सगळं बोलणं प्रेक्षकांनो लपून अथर्व ऐकतो. अथर्वचे एक वेळ एकदम मोठाशे डोळे उघडतात. आता अथर्व सर डायरेक्ट पोलिसांना कॉल करतो आणि पोलीस डायरेक्ट घरी येतात आणि ते डायरेक्टच त्या मंजिरीला घेऊन जातात. आणि मंजिरी बोलते सगळं काय चाललंय, दादासाहेब पण बोलताय सगळं काय चाललंय. आता अथर्व जे काही सगळं सत्य आहे ते सगळं सांगून टाकतो. अथर्व बोलतो जर का तुम्हाला हिच्यावर एवढाच विश्वास असेल ना तर हे मिक्सर घ्या, हे मिक्सर आईला तुम्ही चालू करायला लावा, मग तिला शॉक लागतो आणि आपण ते बघू. मंजिरी तर एकदम घाबरून जाते. मंजिरी बोलते नाही नाही मी मिक्सर अजिबातच चालू करणार नाही. माया पण एकदम घाबरलेली असते. ते दोघं मिक्सर चालू करायला काही देखील तयार नसतात आणि प्रेक्षकांना त्यांचे जे काय सगळं सत्य येतात तेच त्याच्यानी सगळं समोर येतात आणि त्या दोघांना डायरेक्ट तुरुंगात ते टाकून देतात. असं काहीसं मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. अशाच मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.